नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सांगाल तेथे जाऊ ब्लॉग. आज आपण एक भन्नाट, हटके आणि अगदी घरच्या घरी बनवता येईल असं Ganpati decoration करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कधी कल्पना केली आहे का की साध्या चहाच्या कपापासून गणपतीसाठी जगमगणारे चक्र बनवता येईल? आज आपण असंच एक चक्र घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग सामग्रीपासून सुरुवात करूया. एका खोक्याचा गोल सर्कल कापून घ्या. वेगवेगळ्या कलरचे चमकदार कागद घ्या आणि हो, आपल्या घरात जे लहान लहान प्लॅस्टिकचे Tea cup पडून असतात तेही तयार करून ठेवा. फेविकॉल आणि लाईटची माळ तयारच हवी. सर्वात आधी खोक्यावर रंगीत कागद चिटकवून घ्या, म्हणजे बेस तयार होईल. आता एक एक कप घेऊन त्या सर्कलवर गोलाकार लावायला सुरुवात करा. हेच कप आपल्या रिंगचा फ्रेमवर्क बनतील. आता थोडी कलाकारी करू. रंगीत कागदापासून पानांच्या आकाराचे छोटे छोटे डिझाईन तयार करा. आणि कपाच्या मध्ये मध्ये चिटकवा. आता मुख्य भाग. प्रत्येक कपाच्या मागे लहानसा होल करून त्यामध्ये लाईटची माळ अडकवा आणि बस, तुमचं सुंदर जगमगणारं tea cup ring light Ganpati decoration तयार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवर नवनवीन ट्रेन जर्नीजचे व्हिडिओ येत राहतात, त्यामुळे आपल्या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला एक लाईक आणि एका मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यालाही हे सुंदर डेकोरेशन करता येईल. आणि हो, बोला Ganpati Bappa morya.